राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बैलपोळा सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची बाजारपेठेत गर्दी वाढली असली तरी समाधानकारक पावसामुळे चेहऱ्यावर थोडासा आनंदही दिसतोय. पण दुसरीकडे शिराळा तालुक्यात ऊस आणि भात पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या वर्षीच्या भरपाईची प्रतीक्षा अजून शेतकऱ्यांना लागूनच आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीची मागणी जोर धरत आहे. उमरी तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्यावी अशी मागणी शासनाकडे केली आहे. कारण सलग पावसामुळे रत्नापूर परिसरातील शेतं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्यासाठी तहसीलदारांकडे कैफियत मांडण्यात आली आहे. अनेक भागात शेतकरी ओल्या दुष्काळामुळे चिंतेत आहेत. लागवडीवर जो खर्च झाला तोही वसूल होणे कठीण झाले आहे. त्यामुळे शासनाने नुकसान भरपाईसाठी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान बाजारभावामध्ये बदल होताना दिसतोय. मोसंबीच्या दरात टनामागे 6,000 रुपयांची वाढ झाली असून सध्या भाव 17 ते 22,000 रुपये टनामागे इतका मिळत आहे. सतत पावसामुळे आवक कमी असल्याने दरात ही वाढ झालेली आहे. अक्कलकोट तालुक्यात पावसाने नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले असून तब्बल 68,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका बसला आहे. शेतकरी सततच्या पावसामुळे हवालदिल झाले आहेत. दुसरीकडे भीमा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक शेतांमध्ये पाणी शिरले आहे. विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकरी जीवाच्या आकांताने प्रयत्न करत आहेत. उत्तर महाराष्ट्रात सलग 48 तास मुसळधार पावसामुळे खरीप पिकांचे 100% नुकसान झाल्याची नोंद झाली आहे. पंचनाम्याचे काम सुरू असले तरी मदत मिळेपर्यंत शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. जत तालुक्यात 3 दिवसांपासून सलग पावसामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. सांगली कोल्हापूर महामार्गासह तब्बल 10 मार्गांवरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेल्याने जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या सर्व परिस्थितीत किसान सभा आणि भाकपने शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमुक्त करण्याची मागणी पुढे केली आहे. कारण सलग पूरस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. करवीर तालुक्यातील घरे कोसळली, शाळा बंद कराव्या लागल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापुराची स्थिती गंभीर आहे. दरम्यान रत्नागिरी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले की शेतकऱ्यांसाठी पीककर्जासाठी नवीन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. तर दुसरीकडे आंबेनळी घाटात दरडी कोसळून घरे उद्ध्वस्त झाली आहेत. कोकणात आणि मराठवाड्यात पावसाची तीव्रता अजूनही सुरू आहे. नांदेड, धाराशिव, परभणी आणि बीड जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट महिन्यात दीडपट पाऊस नोंदवला गेला आहे. महाबळेश्वर परिसरात पिकांना मोठा फटका बसला असून स्ट्रॉबेरीसारख्या नगदी पिकांचे नुकसान झाले आहे. कृष्णा वारणा नदी धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहे. कोयना व चांदोली धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडण्यात येत आहे. राज्यात पोलीस दलात 15,000 भरतीचा मार्ग मोकळा झाला असून GR काढण्यात आला आहे.
दुसरीकडे ऑनलाईन गेमिंगवर बंदीचे विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये तुरुंगवासासोबतच दंडाची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात शनिवारीपासून पावसाला खंड पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भ अशा अनेक भागांत गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नद्या धोक्याच्या पातळीवर आहेत, पण शनिवारीपासून हवामान स्थिर होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान बुलढाणा, अकोला, बीड, नाशिक, लातूर, गडचिरोली, गोंदिया अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचे पंचनामे सुरू आहेत. शेतकरी शासनाकडून मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेक शेतकरी पिकातील रोगराई, हुमणी अळी, सोयाबीनवर आलेल्या येलो मोझॅक विषाणूमुळे अडचणीत सापडले आहेत. उत्पादन घटण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान नवो किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना सातवा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी तातडीने ती पूर्ण करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.